बॉसच्या घरात नॉमिनेटेड टास्क झालेले आहेत. घरातून बाहेर जाण्यासाठी पाच लोक नॉमिनेट झालेले आहेत. ते पाच लोक कोण आहेत हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. घरामध्ये नॉमिनेशन टास्क झालेले आहे. ह्या नॉमिनेशन टास्कमध्ये बिग बॉसने दोन दोन लोकांच्या टीम तयार केल्या होत्या. दोन लोकांना प्रत्येक चार लोकांना नॉमिनेट करायचे होते. प्रत्येक दोन लोकांच्या टीमने वेगवेगळे कंटेस्टंट असलेल्या लोकांना घरातून बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट केले आहे. नॉमिनेशन टास्क जेव्हा संपले तेव्हा बिग बॉसने सांगितले की घरातून बाहेर जाण्यासाठी पाच लोक जी आहेत ती नॉमिनेट झालेली आहेत. ती पाच लोक कोण आहेत तर ती पाच लोक आपण पुढील प्रमाणे पाहणार आहोत. नंबर एकचं नाव आहे पंढरीनाथ कांबळे उर्फ पॅडी कांबळे, हे देखील ह्या आठवड्याभरासाठी बिग बॉसच्या घरातून नॉमिनेटेड झालेले आहेत. त्यानंतरचं नंबर दोनचं नाव येत आहे ते म्हणजे निखी तांबोळी, ही देखील बिग बॉसच्या घरातून ह्या आठवड्यासाठी नॉमिनेट झालेली आहे. तर त्यानंतरचं तिसरं नाव येत आहे सूरज कांबळे उर्फ गोलीगत सूरज चव्हाण, हा देखील ह्या आठवड्यासाठी बिग बॉसच्या घरातून नॉमिनेटेड झालेला आहे. त्यानंतरचं चौथं नाव येत आहे निकी दाबळे. निकी दाबळे देखील बिग बॉसच्या घरातून ह्या आठवड्यासाठी नॉमिनेट झालेला आहे. त्यानंतरचं पाचवं नाव येत आहे ते म्हणजे छोटा पुटारी अर्थात घनश्याम दराडे देखील बिग बॉसच्या घरातून ह्या आठवड्यासाठी नॉमिनेट झालेला आहे. हे पाच जण आहेत जे बिग बॉसच्या घरातून ह्या आठवड्यासाठी नॉमिनेट झालेले आहेत. पंढरीनाथ, निखी, त्यानंतर सूरज, त्यानंतर निखिल, त्यानंतर घनश्याम असे हे पाच जण ह्या आठवड्यामध्ये बिग बॉसच्या घरातून नॉमिनेट झालेले आहेत. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.